नमस्कार, Gouris Recipeमध्ये आज आपण झणझणीत गवारीचा ठेचा बनवतोय. मिरचीचा ठेचा आपण नेहमीच बनवतो. आज गवारीच्या शेंगापासून ठेचा कसा बनवायचा ते दाखवते. अगदी सोपी रेसिपी आहे, पटकन होणारी रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी गवारीच्या शेंगा स्वच्छ धुवून निवडून घेतल्यात. या प्र या पद्धतीने अशा कट करून घेतल्यात. इथे मी एक वाटी गवारीच्या शेंगा घेतल्यात, दहा ते बारा हिरवी मिरची घेतली आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, अर्धा लिंबू घेतला आहे, एक चमचे जिरं, चवीनुसार मीठ, सात ते आठ लसूण पाकळ्या घेतल्यात, एक वाटीभर कोथिंबीर घेतली. पॅनमध्ये दोन चमचे तेल घातलं आहे. आता निवडून ठेवलेली गवार घालते आहे. गवार एक चार ते पाच मिनटं छान परतवून घ्यायचं आहे. गॅस बारीकच ठेवला आहे मी. या पद्धतीने अशी मी सर्व परतून घेते. गवारीचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला गवार परतवायची आहे. आता यामध्ये हिरवी मिरची, लसूण, शेंगदाणे, शेंगदाणे इथे मी भाजलेलेच वापरलेत, जिरं हे सर्व घालून एक चार ते पाच मिनटं छान परतवून घ्यायचं आहे. गवार थोडी तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला परतवायची आहे. आता सर्व हे मिश्रण परतवून झाले आपलं, तुम्ही बघू शकताय. गवारी छान भाजली आहे, लसूणही छान भाजला आहे, तुम्ही बघू शकताय. आता मी गॅस बंद करते. आपल्याला हे मिश्रण सर्व थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व काढून घेते. आता यावर चिरलेली कोथिंबीर घातली. कोथिंबीर भरपूर वापरा, चव खूप छान लागते ठेच्याला. चवीनुसार मीठ घातले, एक अर्धा लिंबू पिळून घेतला आहे. आता मी हे मिक्सरमधून फिरवून घेते. मिक्सरमधून खूप बारीक करायचं नाही, मिक्सर चालू बंद चालू बंद केला की या पद्धतीने असं थोडं ओबडधोबडच आपल्याला मिक्सरमध्ये ठेचा फिरवून घ्यायचा आहे. मस्त असा आपला झणझणीत गवारीचा ठेचा तयार आहे. चवीला खूप सुरेख लागतो, नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.